अनंत फाउंडेशननी या ठिकाणच्या अपंग विद्यार्थ्यांसाठी किंवा अपंग मुलांसाठी, त्यांच्या घरासाठी, कुटुंबासाठी जी काही मदत केली त्याबद्दल आम्ही स्वतः श्रमिका महिला मंडळ या सामाजिक संस्थेतर्फे आणि त्याचा एक सल्लागार म्हणून तुमचं मनापासून स्वागत करतो, तुमचं अभिनंदन करतो व अशाच प्रकारचे विविध सामाजिक उपक्रम सरकारी योजनांमार्फत असतील तर ती मदत तुम्ही करावी अशी आशा व्यक्त करतो. त्याचबरोबर अपंगांसाठी ज्या ज्या काही सरकारी योजना आहेत त्यांचं सामाजिक राजकीय प्रतिनिधित्व त्यांना कसं मिळेल आणि त्याच्यामार्फत तुमच्या संस्थेचं देखील नाव या विभागापुरतं न राहता तालुका, जिल्हा, महाराष्ट्र राज्य, देशभर पसरावं अशी शुभेच्छा देखील भविष्यकाळात तुमच्या संस्थेसाठी मी व्यक्त करतो. आणि अशा प्रकारची कामं तुम्ही वरचेवर करत राहावेत. तुम्हाला आमच्याकडून काही मार्गदर्शन हवे असेल तर ते आम्ही द्यायला तयार आहोत. कुठल्याही प्रकारची मदत हवी असेल, जसं की मी मेडिकलचा माणूस आहे तर माझ्यामार्फत तुम्हाला काही मेडिकल कॅम्प असतील, अपंगांसाठी विविध योजना असतात. आमच्या सध्या मी वंचित बहुजन आघाडीचा बदलापूर शहराचा अध्यक्ष आहे, तर आमच्या संस्थेमध्ये, आमच्या या पार्टीमध्ये एक अली अवरजंगचे डायरेक्टर, माजी डायरेक्टर होते, ते आमच्या संस्थेत कोर कमिटीमध्ये आहेत. तर ती अपंगांसाठी मूकबधीर विद्यार्थी आहेत, हिअरिंग एड्स असतात, त्याची किंमत जवळजवळ चार चार पाच पाच लाख रुपये असते. तर त्या प्रकारची देखील मोठ्या प्रमाणात मदत आपण करू शकतो.
एखादा मेडिकल कॅम्प करायचा असेल तर अशा कुठल्या संस्थेचं मी नाव घेत नाही की संघटनेचं नाव घेत नाही, पण त्यांची एक पद्धत आहे खरोखर ती वाखाणण्यासारखी आहे, ती देखील आपल्याला अवलंबली पाहिजे. एकदा कॅम्प करत असताना अगोदर सर्वे करायचा व्यवस्थित. सर्वे करून त्या ठिकाणी आपणाला माहिती गोळा करायची, त्यांना काय काय मदतीची आवश्यकता आहे त्यानुसार ती साधनसामुग्री उपलब्ध करायची. ज्या दिवशी कॅम्प घेऊ त्या दिवशी व्यवस्थित पुन्हा त्यातले काय काय पेशंटना आणि कुठे पाठवायचं आहे त्याची माहिती गोळा करायची. कॅम्प संपल्यानंतर परत आपण त्यांना पंधरा दिवसांनी बोलवणार, तर त्यासाठी एका माणसाचा फोन गेला पाहिजे. त्याने काय होतंय, आपण त्यांच्या एकदम जवळ जातो, मग त्यांना असं वाटतंय की आपल्याला साठी खरोखर हे मनापासून करतात. एकदा नाही, दोनदा नाही, तीन वेळा माणूस यांचा संस्थेचा प्रतिनिधी येऊन गेला आणि आपली तो काळजी घेतो. याच्या पद्धत ह्या अशा पद्धतीने काम केल्यामुळे काय तुम्हाला त्याचा फायदा तुमच्या स्वतःच्या संस्थेसाठी तर होईलच, त्या सामाजिक राजकीय तुम्हाला कोणाला प्रतिनिधित्व द्यायचं असेल त्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. तुम्ही या ठिकाणी आलात याबद्दल पुन्हा तुमचं एक मनापासून मी आभार मानतो. एवढंच बोलतो आणि.